नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. उपराष्ट्रपतीची निवडणूक नवी दिल्लीत पार पडली. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी दिल्लीत मतदान केलं. त्याच दिवशी निकाल लागला आणि अपेक्षेप्रमाणे एन डी एचे उमेदवार असलेले महाराष्ट्राचे माजी राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे देशाचे सतरावे राष्ट्र उपराष्ट्रपती म पती म्हणून विजयी झाले. आणि इकडं मग त्या ह्याच्यात एन डी एला अपेक्षेपेक्षा पन पंधरा ते सतरा मतं जास्त मिळाली आणि त्याच्यावरून मग कोणाची मत मतंही मिळाली असतील, कोण फुटलं असेल यावर चर्चांना अगदी ऊत आला. अनेकांच्या अनेक राजकीय विश्लेषकांच्या आणि याच्या भाजपच्या मते महाराष्ट्रातीलच शिवसेना उबाठा आणि शरद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची यात काही मतं फुटली आम्हाला मिळालेली आहेत असं म्हणणं होतं. आणि मग हाच धागा पकडून धाराशिव जिल्ह्यातील ओमप्रकाशराजे निंबाळकर यांच्या विरोधकांनी कालपासून समाज माध्यमावर एक धन्यवाद खासदार ओमप्रकाश राजे आम्हाला कळाले असं टॅगलाईन किंवा असं हे करून त्याचं प्रसार सुरू केला आहे. याचा हे करणाऱ्यांचा उद्देश एकच की या यातून यातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची बदनामी करावी आणि खरंच ते फुटल्या त्यांना त्यां त्यांचं मत इंडिया आघाडीच्या उमेदवार <clears throat> रेड्डींना न देता त्यांनी मत सी पी राधाकृष्णन यांना दिलं आहे असा भास निर्माण करण्याचा तो एक प्रयत्न होता. मात्र गेल्या एक वेळेस आमदार आणि तसलग दुसऱ्या वेळी खासदारकीचं ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना संधी दिली आहे त्यांना त्यांनी पड त्यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पडत्या काळात त्यांच्या मागं ओमप्रकाश राजे निंबाळकर हे खंबीरपणे उभा राहिल्याचं दिसून आलं आहे. उलट ज्यांनी <clears throat> ओम ओमप्रकाश राजे यांना धन्यवाद खासदार ओम आम्हाला कळाले हे असा जो हे सुरू केला आहे त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं, त्यांना हे कोणी करायला लावले, त्यांचं क भूमिका काय राहिली आहे ही बघावं. ज्यांना राज्यात राज्यातीलच नव्हे तर देशातील ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले ओळखलं ज्यांची आहे अशा शरदचंद्रजी पवार यांची साथ सोडून फक्त सत्तेसाठी आणि एका विशिष्ट कारणासाठी ज्यांनी पक्षत्याग करून राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला त्यांनी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याकडे उंगली निदर्श निर्देश करणं योग्य नाही अशीच भावना ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या समस्त समर्थकांनी कालपासून व्यक्त करायला सुरुवात केली आहे आणि त्यांनीही <clears throat> या ट्रोलिंगला अगदी त्याच भाषेत त्याच शैलीत उत्तर देण्यास सुरुवात केली आहे. शिवसेना धाराशिव शहर प्रमुख माजी नगरसेवक सोमनाथ गुरव यांनी तर अगदी थेटच हा <clears throat> आमदार राणा जग जगजितसिंह पाटील यांचे चिरंजीव मल्हार यांचा बालिशपणा असून त्यांनी त्यांचं बघावं, आमच्या ह्याच्यात नाक खुपसण्याचा प्रयत्न करू नये अशा शब्दात टीका केली आहे. तर शिवसेना धाराशिव तालुका उपप्रमुख जगदीश शिंदे यांनी ज्यांनी <clears throat> काय काय जिल्ह्यात दिवे लावले आहेत त्यांनी आम्ही काय करतो या याकडे लक्ष द्यायचं कारण नाही. आम्ही प्रामाणिक आहोत, निष्ठावान आहोत. एकदा एक ध्येय ठरवलं की ते ध्येय त्या ध्येयाचीच आम्ही पूर्तता करत असतो हे त्यांनी त्यांच्या लक्षात नसावं. जे उठसूट नुसते हवेत गप्पा मारणाऱ्यांनी आमच्या काम करणाऱ्या खासदाराकडं उगीच वाकडी नजरेनं बघू नये आणि त्यांच्यावर आरोप पण करू नयेत असं ठण ब बजावून सांगितलं आहे. एकंदरीत धाराशिव जिल्ह्यात जसं स्थानिक स्वराज्य याच्यातल्या निवडणुका जवळ येतील तसतसं हे आरोप प्रत्यारोप एकमेकावर चिखलफेक करणं हे चालूच राहणार आहे आणि ते आपल्याला सामान्य नागरिकांना पाहतच बसावं लागणार आहे हे मात्र खरं. जवळपास त्रेचाळीस ते पंचेचाळीस महिन्यानंतर म्हणजे साडेतीन वर्षानंतर धाराशिव जिल्हा परिषद आणि धाराशिव जिल्हा परिषद जिल्ह्यात असलेल्या आठ पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच हो होतील अशीच चिन्ह दिसते. आज मुंबई येथे महाराष्ट्रातील सर्व तेहतीस चौतीस जिल्हा परिषद आणि त्या जिल्ह्यातील पंचायत समिती गणाचं आरक्षण सोडत काढण्यात आली आणि या आरक्षण सोडतीत धाराशिव जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेलं आहे. लातूरचं पण जिल्हा परिषद अध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठीच असून बीड बीडमध्येही महिलाच राज्य येणार असं आरक्षण आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे पंचावन्न गट असून आठ तालुक्यात मिळून जवळपास एकशे दहा ते एकशे बारा पंचायत समितीचे गण आहे. धाराशिव जिल्ह्यात महायुती एकत्र निवडणूक लढवते का वेगळं लढवते हे आत्ताच सांगता येणार नाही, कारण आज हे आरक्षण जाहीर होताच तिकडं भाज भाजपनं जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं उमेदवार पण आपल्या ठरवले आहेत आणि त्या म्हणजे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, लोकसभा निवडणुकीत तीन लाखाहून जास्त मतांनी पराभूत झालेल्या अर्चना राणा जगजितसिंह पाटील हे या आपल्या उमेदवार असतील असं त्यांनी जवळपास कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी आज समाज माध्यमांवर अर्चनाताई फिरसे अशी हे करून त्यांचा फोटो वगैरे करून पोस्ट व्हायरल केले आहेत. तर इकडं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असलेल्या धनंजय सावंत यांच्या पत्नी ज्योती सावंत या आमच्या उमे जिल्हा परिषदेच्या भावी अध्यक्ष असतील असं शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून पण जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळं महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेनेत अध्यक्षपद अध्यक्षपद कोणाला कोण भूषवणार याबाबत आत्ताच खडाजंगी सुरू झाली आहे. त्यामुळं मग येत्या निवडणुकीत खरंच महायुती एक दिलानं जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवतील की नाही याबाबत आत्ताच लोकात संशयाचं वातावरण निर्माण होण्यास ही झालं आहे. इकडं महाविकास आघाडीनं आरक्षण जाहीर झाल्यानंतर थोडं हळूहळू धीर धरण्याचं धीर धर धरून कोणाचंही नाव अध्यक्ष म्हणून पुढं आणलेलं नाही. याचा अर्थ महाविकास आघाडीत जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवण्याच्या लायक अशा महिला नाहीत असं नाही, मात्र निव एकदा निवडणूक तर जाहीर होऊ द्या, मग महाविकास आघाडीतलं जागा वाटप होऊ द्या आणि मग आमचं कोण कोण जिल्हा परिषदेचा अध्यक्षपदाचा उमेदवार असेल हे आम्ही स्पष्ट करू असं महाविकास आघाडीचं मत असावं असंच दिसतंय. तसं पाहिलं तर आता ही जी निवडणूक जिल्हा परिषदेची होईल त्यातून ज्या प कोणाला अठ्ठावीस मॅजिक फिगर गाठून बहुमत मिळेल त्यांची त्या गटाची किंवा पक्षाची युतीची किंवा आघाडीची <clears throat> जी महिला जिल्हा परिषदेची अध्यक्ष होईल ती धाराशिव जिल्हा परिषदेची चौथी महिला अध्यक्ष असेल. सर्वात प्रथम धाराशिव जिल्हा परि परिषदेचा महिला अध्यक्ष होण्याचा मान तेरखेडा येथील उषा शिवाजीराव घोलप यांना मिळाला होता. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जिल्हा परिषदेत बहुमत असल्यामुळं ज्यावेळेस त्यावेळी महिला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद महिलांसाठी सुटलं त्यावेळेस त्या पहिल्या अध्यक्ष झाल्या. त्यानंतर दुसरं अध्यक्षपद महिला म्हणून भूषवलं ते काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून गोदावरी केंद्रे यांनी. त्यावेळेस जिल धाराशिव जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे महिला एस सी एस टी गटातल्या महिलांसाठी राखीव होतं आणि काँग्रेसकडून त्या एकमेव एस टीच्या उमेदवार होत्या आणि म्हणून त्यांना अध्यक्षपदाचा मान मिळाला होता. त्यानंतर पुढं ज्यावेळेस महिलांसाठीच आरक्षण पडलं, परंतु एस सी प्रवर्गासाठी ते होतं, त्यावेळेस <clears throat> माजी जिल्हा परिषद अध्यक्ष कांबळे सरांच्या कन्या यांना अध्यक्षपदाचा बहुमान मिळाला.
अस्मिता कांबळे यांनी अडीच वर्ष जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं आणि आपल्या वडिलाप्रमाणेच स्वच्छ आणि अगदी कोणालाही दु न दुखव दुखवणारा असा कारभार त्यांनी करून दाखवला होता. तर आता येणाऱ्या चौथ्या महिला जिल्हा परिषद अध्यक्षा कोण असतील याचं उत्तर आपल्याला साधारण डिसेंबर अखेरपर्यंत मिळू शकेल असं दिसतंय. आज आपण इथेच थांबू. तुम्ही सर्वजण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.